म्हणजे माझं असं होतं की केमिस्ट्री काय काय जणांनी 7-7 दिवस रिवाईज करायचे. माझं असं होतं की मी सकाळी बसलो 8-9 वाजता की नाश्त्याच्या टाईमपर्यंत माझं केमिस्ट्री सगळं संपायचं करून पूर्ण. प्री FSO focus करण्यामागं असं होतं की एक कंडिशन अशी आली की वडील सलग ICUमध्ये दोनदा गेले.
बरं.
आणि असं होतं की बाबा हां, डॉक्टर माझे मित्र डॉक्टर आहेत, ते सांगायचे मला की अरे कंडिशन खूप क्रिटिकल आहे असं तसं. एकदा तर डॉक्टरनी रात्री अचानक सांगितलं की चान्सेस खूप कमी आहेत. आयुष्यामध्ये ना स्ट्रगल एकदा करावाच लागतो, मग ते तुमच्यावर तुम्ही स्ट्रगल कधी करता ते. तुम्ही आत्ताच्या काळात जर स्ट्रगल केला ना की तुम्हाला यश मिळेल ना, त्या यशामुळे तुमचं पुढचं आयुष्य खूप सुंदर जाणार आहे. 4 वर्ष तीच लायब्ररी, तोच बेंच, अशा ठिकाणी मी अभ्यास केला. तुम्ही आता बरेच जण असं म्हणतात की सायन्स अवघड जातं, सायन्स अवघड जातं. एकदा करा, एक वर्ष द्या सायन्स, होऊन जातं. वर्षामध्ये सायन्स अवघड जातं, सायन्सला करतच जात नाही आणि सायन्स जास्त मार्क आलाय.
नमस्कार, kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यसेवा 2023च्या परीक्षेमधून FSO पदी निवड झालेले प्रथमेश माने सर आपल्यासोबत आहेत. सर, आपलं वास्तव कट्ट्यावरती स्वागत.
नमस्कार.
खूप थोडक्यात झालं, पण सांगायची गोष्ट ही की डिस्क्रिप्टिव्हमधली पहिली परीक्षा आणि त्या परीक्षेमध्ये पेपर लिहून ते पास झालेत, ज्याची सगळ्या महाराष्ट्राला भीती आहे, ती परीक्षा तुम्ही दिली आणि त्याच्यावरतीच आपल्याला बोलायचं आहे.
हा, हो.
कारण पहिली DESCRIPTIVE एक्झाम वर्षभराच्या प्रतीक्षेनंतर तुमचा रिझल्ट लागला आणि आज तुम्ही FSO म्हणून तुमचं स्वप्न, कुटुंबाचं स्वप्न, मित्रमंडळींचं स्वप्न पूर्ण केलं. अर्थात स्वप्न मोठी असतील अजून तुमची, परंतु ही जे सुरुवात आहे ती चांगली झालेली आहे तुमची. DESCRIPTIVE पॅटर्नकडे येऊयात आपण, परंतु तत्पूर्वी प्रथमेश माने काय होते FSO होण्यापूर्वी ते सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे.
तर एक कॉलेजमधला एक साधारण विद्यार्थी, जास्त असं काही असं लाईमलाईटमध्ये नाही किंवा खूप हुशार आहे खूप आहे असं काही, नॉर्मल एक विद्यार्थी असं ती करतोय MPSC. पण माझं MPSC अशी जर्नी होती की अशी, असं म्हणतात ना, मी खूप स्ट्रगल केला आहे, रात्रभर जागलो दिवस. माझं काय नाही, 8-9ला उठणारा, 10-11 वाजले कधी एकदा रूममधनं बाहेर, लायब्ररीतनं बाहेर पडतो, असं सहज स्ट्रगल केलं आहे. तेवढंच की कष्ट काही सवय माझ्याबरोबर जे दोघांनी केली ना, त्यांनी मला कष्ट करायची थोडी सवय लावली. म्हणजे ते असं होते की ते चाबूक घेऊन दोघं माझ्या मागं पळायचे, रोहित आणि नम्रता.
कोण? अच्छा,
ते दोघं पण माझ्यावर आता FSO select झालेत. ते असं होतं की ते माझ्या मागे लागायचे की बाबा करा करा करा. आणि माझं ज्यावेळेस मी सुरुवात केली त्यावेळेस त्या दोघांचं संपून झालं होतं की बाबा मी म्हणलं की अरे माझा पेपर एक आत्ता पूर्ण झाला आहे, तर ते दोघं म्हणले की आमचा पेपर एक आणि पेपर दोन दोन्ही पूर्ण झालेत वाचून सगळं, फक्त पेपर एक पूर्ण झाला होता.
तोपर्यंत तुमचा बर.
आणि असं होतं की हे दोघं नोट्स काढायचे मी एवढा आळशी की मला नोट्स काढणं जमायचं नाही. हे दोघं नोट्स काढायचे आणि मला पाठवायचे. मग माझं एकच काम असं की ह्यांच्या नोट्समधल्या चुका काढणे, कुठे एक्झाम्पल कमी पडलं असेल ते एक्झाम्पल शोधून लिहिणे. मग हे नोट्स रफ काढायच्या, त्या नोट्सला परफेक्ट करायचं काम मी केलं. आणि खरं एक असतं ना मित्रांची साथ, ती मला ते FSOमध्ये खूप जाणवली की बाबा हां, मित्रांनी मला सपोर्ट केलं, पुश केलं या इथपर्यंत.
म्हणजे मिळून मिसळून तुम्ही अभ्यास करत होते आणि त्याचा फायदा तुम्हाला झाला.
हो.
म्हणजे तुम्ही आयतं जरी घेत असले तरी त्याच्यात पण करेक्शन करून देत होते, म्हणजे त्याचा फायदा त्यांनाही होत होता.
हा. हो.
हे खरं तर म्हणजे तुमचं जे हेल्दी कॉम्पिटिशन होतं म्हणायचं याला, आणि ते चांगलं होतं.
हो. आणि हेल्दी म्हणजे ते सपोर्ट असा असायचा की यांनी बऱ्याच गोष्टी म्हणजे आता समजा मी करत नाही, म्हणजे काय काय गोष्टी माझ्या केमिस्ट्री वगैरे खूप सोपं जायचं मला. म्हणजे माझं असं होतं की केमिस्ट्री काय काय जणांनी 7-7 दिवस रिवाईज करायचे. माझं असतं की मी सकाळी बसलो 8-9 वाजता की नाश्त्याच्या टाईमपर्यंत माझं केमिस्ट्री सगळं संपायचं करून पूर्ण.
बर
आणि ह्या दोघांचं उलटं होतं. हे बाकीचं फूडचा सेक्शन किंवा लॉचं सेक्शन घेतला ना तर हे खूप फास्ट करायचे आणि माझ्या ते वेळ लागायचा. मग आम्ही एकमेकांना कॉम्प्लिमेंट देत करायचो की बाबा तू ह्याचं स्टार्ट कर, मी त्याचं स्टार्ट करतो, तू मला हे समजून सांग, मी ते समजून सांगतो. आम्ही तिघं पण वेगवेगळ्या ठिकाणी जरी असेल तर आम्ही कॉलवरती डिस्कशन करायचो.
बर,
फिजिकली जरी अवेलेबल नसेल ना, तिघांनी कॉन्फरन्स कॉल लावायचा, स्पीकरवर ठेवून समोर ठेवायचा आणि मग तिथं एक्सप्लेन करून सांगायचो आम्ही.
क्या बात आहे.
असं नाही की तुम्ही तिथं फिजिकली प्रेझेंट पाहिजे, लांबून जरी असला तरी एकमेकांना सपोर्ट करत आम्ही कॉलवरती का होईना पण सपोर्ट करायचो.
बर,
आणि प्रत्येकाचं काहीतरी वीक असायचं, काहीतरी स्ट्रॉंग असायचं, ते आम्ही एकमेकांना सांभाळून हातात हात देऊन पुढेपर्यंत आलो आम्ही.
क्या बात आहे. म्हणजे तिघांच्या सहकार्याने खरं तर हे कंबाईन यश म्हणायचं.
हो.
जसं आपण क्रिकेट टीम असेल किंवा कुठलीही टीम असेल, हे सांघिक कामगिरी असते म्हणून यश मिळतं, तसं तुमची हे सांघिक कामगिरी म्हणता येईल.
हो, ही सांघिक कामगिरी खूप आम्हाला अजून पण आम्ही तिघं पण असेल ना तरी एक जण जरी मिसिंग असेल ना तर आम्हाला विचारतात की आता मी आणि रोहित असेल ना तर इथं जाता आम्हाला मुलं विचारतात, अरे नम्रता मॅडम नाहीत का तुमच्याबरोबर आज?
बरं बर
असं आता झालं की आम्ही तिघं एकत्र असतोय, सगळ्यांना माहिती की हा ही तिघं जण एकत्रच असतात.
बर
त्यामुळे आता कोण जण असेल तरी आम्हालाच मिसिंग वाटतं.
बरोबर. ग्रुप भरपूर असतात, परंतु त्या ग्रुपचा फायदा कसा करून घ्यायचा हे ज्यांना कळलं तेच यशस्वी झाले आणि त्यातले तुम्ही.
हो.
बरोबर. काय कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती तुमची?
वडील शेतकरी आहेत, आई गृहिणी आहे, 3 बहिणी आहेत आणि तिघींचे आता लग्न झालेत, तिघींचे पण.
बर
आणि मी एकुलता एक. घरचं बॅकग्राऊंड म्हणजे बहिणी वगैरे सगळ्या शिकलेल्या आहेत, ITमध्ये आहेत, एक जण ते बिझनेस आहेत मोठ्या दिदीचा. तर असं असं घरी इकॉनॉमिक स्टेबल आहे, जास्त असं हे प्रॉब्लेम नाही. फक्त रिझल्टच्या म्हणजे प्री FSO focus करण्यामागं असं होतं की एक कंडिशन अशी आली की वडील सलग ICUमध्ये दोनदा गेले.
बर
आणि असं होतं की बाबा हां, डॉक्टर माझे मित्र डॉक्टर आहेत, ते सांगायचे मला की अरे कंडिशन खूप क्रिटिकल आहे असं तसं. एकदा तर डॉक्टरनी रात्री अचानक सांगितलं की चान्सेस खूप कमी आहेत.
बर
आणि मग त्याच्यानंतर नेमका तो डिसेंबरचा महिना होता आणि जानेवारीमध्ये ॲड आली होती. आणि त्यावेळेस असं झालं की मला सुचायचं पूर्ण ब्लँक की आता उद्या काय.
मी विचारच करता येत नाही असं काय की उद्या काय अचानकच. की वडिलांचं माइंड एवढं स्ट्रॉंग आहे की वडील स्वतः स्वतः सांगत सांगत रिकवर झाले की मला नाही काय होणार, मला नाही काय होणार. तेच आम्हाला सांगायचे नाही काय होणार, फक्त शुगर तरी वाढली आहे. शुगर अशी होती की त्यांना ब्लडच तयार व्हायचं नाही असं होतं त्यांचं.
हो,
शुगर एवढी वाढली होती की ब्लड जे नवीन सेल तयार होतात ना त्या डाय व्हायच्या लगेच, त्यामुळे ब्लड कमी होतं. मग ब्लड वगैरे चढवलं, मग स्वतःलाच ते मोटिवेट करायचे. तिथून मग आम्हाला एक प्रेरणा मिळाली की हां, मोटिवेट व्हायला पाहिजे, स्वतः मोटिवेट व्हायला पाहिजे, तर आपण काय ते करून दाखवू शकतो. तो एक गुण मी वडिलांकडून खूप शिकलो की स्वतः मोटिवेट झालं पाहिजे. स्वतःला आपण स्ट्रॉंग ठेवलं ना तर मग आपल्याबरोबर बाकीचे पण स्ट्रॉंग होतात. ते वडिलांनी मला खूप चांगलं शिकवलं.
बरोबर. कारण एक्सटर्नल मोटिवेशन जास्त वेळेस टिकत नाही, इंटरनल मोटिवेशन पाहिजे आणि ते स्पर्धा परीक्षेमध्ये खूप महत्त्वाचं आहे.
नाही नाही. आणि आईचं एक असं होतं की माझ्या आईचं एक वाक्य आहे, मला ते खूप चांगलं वाटतं. आयुष्यामध्ये ना स्ट्रगल एकदा करावाच लागतो, मग ते तुमच्यावर तुम्ही स्ट्रगल कधी करता ते. तुम्ही आत्ताच्या काळात जर स्ट्रगल केला ना की तुम्हाला यश मिळेल ना, त्या यशामुळे तुमचं पुढचं आयुष्य खूप सुंदर जाणार आहे. आत्ताची मुलं काय करतात, आता स्ट्रगल नाही करत आणि त्यांची अपेक्षा असते की पुढचं आयुष्य सुंदर जावं, हे नाही जमत. तुम्ही जर आता स्ट्रगल केलं, प्रामाणिकपणे कष्ट केलं तर तुमचं पुढचं आयुष्य खूप सुंदर आहे. तुम्ही आता स्ट्रगल नाही ना केलं, तुम्हाला पुढील आयुष्यामध्ये कष्ट करावं लागणारच आहे. ते कोणाला चुकलं नाही, कष्ट करावं लागतंच. मग तुम्ही आत्ता करा किंवा नंतर करा.
बरोबर. कोणती गोष्ट कधी करायची हे जर कळलं तर निश्चित यश लवकर मिळतं आणि ते MPSCसाठी सुद्धा लागू होतं.
हो, खूप महत्त्वाचं आहे.
नाही तर पहिले 2-3 वर्ष आराम करायचा, पुणे फिरायचं किंवा जिथं असताना तिथं टाइमपास करायचा आणि ज्यावेळेस कळतं की आता 2-3 वर्ष झालेत, घरून पैसे कमी यायला लागलेत, मग अभ्यासाला लागायचं.
हो,
तर अभ्यास तुम्ही कुठे केला?
अभ्यास मी सदाशिवपेठमध्येच होतो. स्वामी समर्थ अभ्यासिकेत होतो मी. 4 वर्ष तीच लायब्ररी, तोच बेंच, अशा ठिकाणी मी अभ्यास केला आहे. आणि चुका अशा झाल्या की मी फोकस परीक्षा वेगवेगळ्या केल्या. सुरुवातीला राज्यसेवा केली, 3 मार्कांनी प्री हुकली, पहिलीच प्री 3 मार्कांनी हुकली. आणि त्या असंच वाटलं की नाही सगळं संपलं आता. मग असं मग त्या वर्षी ॲग्री निघाली, मग ॲग्रीवरती थोडा फोकस केला तर 22ची राज्यसेवा उडाली त्याच्यामुळं. आणि असं झालं की बरं जाऊ दे, 22ची राज्यसेवा उडली, मग त्यावेळेस कंबाईन निघाली होती. मग परत विचार केला कंबाईन करावं. कंबाईन करावं तोपर्यंत वडिलांचा आजार पण आलं थोडं, त्यामुळे घरची स्थिती वगैरे बघत बघत मग कंबाईन उडाली. मग FSOची ॲड आली. मग म्हणलं की नाही आता हीच संधी आहे. आणि असं होतं की राज्यसेवा पण निघत होती आणि पेपर देऊन आल्यावेळेस कळलं की हां स्कोअर जातो 130च्या वर आणि राज्यसेवा होती आपली क्लिअर.
बरं.
आणि मी असं ठरवलं की आता राज्यसेवाच करायची फोकस देऊन. मग त्या दिवशी रात्री अचानक परत रोहितचा फोन की सर आपण दोघं मिळून FSO करूयात. मग मी रोहितला म्हणलं नाही, मी राज्यसेवा निघते, इतक्या वर्षात स्वप्न आहे, राज्यसेवा करेन. मग तो म्हणला की नाही सर, संधी चांगली आहे आणि संधी सोडायला नको, कॉम्पिटिशन कमी असणार आहे, राज्यसेवापेक्षा FSO चांगली आहे, पोस्ट पण चांगली आहे, असं नाही की पोस्ट खूप खराब आहे, चांगली पोस्ट आहे, एकदा विचार करा. मग त्या दिवशी एक रात्र निवांत बसून मी पूर्ण विचार केला की सध्या आपल्याला हवं आहे काय, सध्या स्टेबल होणं महत्त्वाचं आहे, आपण पुढच्या पोस्टसाठी करू शकतो पण आता स्टेबल होणं महत्त्वाचं आहे. म्हणून जी हातात चांगली संधी आली ती संधी साधली आणि मित्रांनी साथ अशी दिली की झालं FSO.
बरं.
नाही, ठरलं होतं राज्यसेवा करायचं, राज्यसेवा देऊ शकले असते तुम्ही, पण तुम्ही प्रॅक्टिकली विचार केला.
हो. हो. हां.
याची त्यावेळेस अशी द्विधा मनस्थिती नाही का झाली, इकडे जर केलं तर ऑब्जेक्टिव्ह आहे आणि FSO केलं तर DESCRIPTIVE आहे?
हो, तो DESCRIPTIVEची भीती सुरुवातीला खूप होती की असं वाटायचं की अरे हां लिखाण आहे, जर झालं नाही तर आपल्याकडनं कसं होईल, आपण एवढं सगळेजण परत नाव ठेवायला सगळे तयार असतात की बाबा हा संधी होती राज्यसेवा, एकाने तरी बोलून पण दाखवलं, अरे भल्या भल्यांची राज्यसेवेची प्री निघत नाही 5-5 6-6 वर्ष करून, तो असा माणूस एकदम सहज प्री काढतोयस तर कशाला संधी सोडतोय, कर राज्यसेवा चांगली आहे, त्यापेक्षा कधी पण चांगलं आहे, DESCRIPTIVE कोण करतं त्यात तुला माहिती का काय आहे काय नाही, कशाला उगाच DESCRIPTIVEच्या नादी लागतोयस, नको नादी लागू, ऑब्जेक्टिव्ह आहे आपलं, सवय आहे इतक्या वर्षांची, कर, 3 वर्ष वाया घातली तू, करून टाक ऑब्जेक्टिव्ह.
बरं. नाव ठेवायला जग तयार आहे.
पण असं होतं की एकदा शांतपणे विचार केला की मी नवीन नाही आहे, म्हणजे मी एकटा नाही आहे, हे जे सगळेजण जे माझ्याबरोबर रेसमध्ये आहेत त्यांना पण हीच कंडिशन आहे.
सगळेच नवीन आहे.
हां, मग जर कंडिशन सगळ्यांना सारखी आहे, आपण जर कष्ट केले तर यश मिळेलच, प्रामाणिकपणे कष्ट करावं, संधी सगळ्यांना समान मिळते तर कशाला नको. हा असं असतं की बाबा 5-6 वेळा FSOची ॲड आली DESCRIPTIVE, मग जुने विद्यार्थी आपल्याला जास्त कॉम्पिटिशन देतात, असं काही नाही किंवा सगळेजण समान आहेत, सगळेजण एकत्र पळणार आहेत, मग आपण थोडा आपला स्पीड ठेवला पळायचा तर सहज होईल.
बरोबर.
ह्या हिशोबाने म्हणलं होईल ते पुढे बघू, स्वतःवर विश्वास ठेवून पुढे जाऊयात आपण.
अच्छा.
त्यासाठी मग मी राज्यसेवेवर पाणी सोडलं आणि FSOनी चांगली साथ दिली मला.
बरं. मग कशी प्रॅक्टिस कशी केली रिटर्नची वगैरे?
रिटर्नची प्रॅक्टिस म्हणजे नोट्स वगैरे ह्या दोघांकडून प्रोव्हाइड व्हायच्या आणि पाठांतर थोडं वीक होतं पण कन्सेप्ट खूप चांगला होता. मी एक्झाम्पल आणि ड्रॉइंग खूप चांगलं काढायचो. माझं असं होतं की माझं प्रेझेंटेशन माझे क्लासवाले पण माझा प्रेझेंटेशनचा फोटो काढून क्लासमध्ये दाखवायचे की हां हे प्रेझेंटेशन करा, ह्याला प्रेझेंटेशन म्हणतात.
हां. बरं.
की माझं लिखाण कमी आहे, रोहित जेवढं लिहायचा त्याच्यापेक्षा मी निम्मं लिहायचो, मोहिते जेवढं लिहायचं त्यापेक्षा निम्मं लिहायचो मी, पण माझं असं होतं की प्रेझेंटेशनवरती भर. आणि असं व्हायचं की ह्यांच्यापेक्षा मी कमी कंटेंट लिहिलं आहे पण ह्यांच्यापेक्षा 2-4 मार्क मला जास्त पडायचे टेस्टला वगैरे. आणि सराव करायचा म्हणजे आम्ही आमचेच पेपर काढायचो, म्हणजे आम्ही तिघं पेपर काढायचो, एक पेपर रोहित काढणार तो आम्ही दोघांनी सॉल्व्ह करायचा, एक पेपर नम्रता काढेल तो आम्ही दोघांनी सॉल्व्ह करायचा. आणि मग तो आम्ही एकमेकांना रिप्रेझेंट करायचो की बाबा हां हे इथं चुकतंय, हे असं बरोबर करायला पाहिजे, आपण हे करायचं राहिलंय, आपलं हे राहिलंय. आणि तो जो DESCRIPTIVEचा मेन मुद्दा आहे ना की तुम्हाला ऑब्जेक्टिव्हपेक्षा कमी कष्ट आहे, तुम्हाला तारखा नाही लक्षात ठेवायच्या एवढ्या डिटेल, तुम्हाला शब्द स्पेसिफिक वर्ड एखादा लक्षात राहिला त्यावरनं तुम्ही पूर्ण लिहू शकताय, त्या क्वेश्चनच तुम्हाला आन्सर देतं. ऑब्जेक्टिव्हमध्ये कसं असतं की तुम्हाला कन्फ्युजन जास्त होतं, सब्जेक्टिव्हला कन्फ्युजन कमी जास्त होत नाही, तुमचं स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन असतो, तुम्हाला एवढे एवढे मुद्दे लिहायचे असतात, आणि त्यात तुम्हाला व्हरायटी असते की कोणता मुद्दा स्किप करायचा, कोणता लिहायचा. 10 पॉईंट आहेत त्यात तुम्ही 6च लिहायचे, मग तुमच्यावर कोणते 6 तुम्ही लक्षात ठेवताय. तसं ऑब्जेक्टिव्हला नाही, तुम्हाला तारीख ती लक्षात ठेवावी लागते, म्हणजे ती ठेवावीच लागते.
ते परफेक्ट माहितीच पाहिजे.
परफेक्ट आकडा पाठच पाहिजे तुम्हाला. पॉलिटीचा कलम आहे ना, तो आकडा तो पाठच पाहिजे, तुम्ही वरचा खालचा आकडा लक्षात ठेवू शकत नाही.
बरोबर.
तसं सब्जेक्टिव्हला तुम्हाला तो आकडा आठवला नाही ना, तुम्ही लिहू शकताय, आकडा मेन्शनच करायचा नाही तुम्हाला तिथे. ते एक हेल्प होतं की तुमचं परफेक्टनेस थोडंसं कमी होतं, पण हे की तुम्हाला फक्त थोडा सिलेबस वाढलाय एवढंच आहे. पण टाईम त्याच टाईममध्ये दोन्ही पण होऊ शकतं की बाबा सब्जेक्टिव्ह तेवढ्या पिरियडमध्ये होतं.
मुख्य परीक्षा दिली असं वाटलं होतं की आपण सिलेक्ट होऊ?
पहिला पेपर दिल्यावरती केमिस्ट्रीचा पेपर, म्हणजे माझा केमिस्ट्री चांगला होता आणि केमिस्ट्रीचा पेपरच खूप हार्ड पडला त्या सुरुवातीला वाटलं.
बरं. तोच पेपर जो तुम्हाला सोपा जाणार होता.
हो हा, सोपा म्हणजे भस्के सरांकडे मी क्लासला होतो, भस्के सरांनी खूप मदत केली त्यावेळेस केमिस्ट्रीसाठी वगैरे, आणि तिथे मी केमिस्ट्री टॉपच करायचो, बाकी माझं नॉर्मल यायचं. म्हणजे मी केमिस्ट्रीमध्ये 120 मार्क सॉल्व्ह करायचो, 90-85 मार्क मला फक्त केमिस्ट्रीच यायचे आणि बाकीच्या सब्जेक्टला नॉर्मल नॉर्मल थोडे थोडे कमी यायचे. आणि तिथं असं झालं की केमिस्ट्री जे सिलेबसच्या बाहेरचं असं वाटायचं आणि जे खूप हार्ड आम्ही कधीच वाचलं नाही अशा गोष्टी पडल्या तिथे. मग थोडंसं वाटलं की आपले अरे काय होईल काय होईल. पण नंतर मग परत एक शुभम म्हणून मित्र आहे माझा बुलढाण्याचा, त्याला फोन केला, अरे असंच झालं. शुभम म्हणला अरे दुसरा पेपर आहे की अजून, एका पेपरमध्ये काय होतं, 2 पेपर लिहायचे, दुसरं चांगलं लिह, काय नसतं त्याला.
बरं.
म्हणलं हां बरोबर आहे शिव्याचं, पण दुसरा पेपर आहे.
सेम डेला होते?
हां एकाच दिवशी 2 पेपर होते.
ओके.
मग शिव्या म्हणला होते कर, काय असतं मला त्याला, आणि माहिती मला तू करू शकतो का मला. मग शिवम म्हणला परत चालू आपलं की बाबा नाही आता करायचंच, आज दुसऱ्या पेपर जोरात लिहायचं. आणि झालं तसं, दुसऱ्या पेपरला थोडे मार्क जास्त पडले, बरं वाटलं ते.
ज्यावेळेस तुम्ही हे परीक्षा दिली, तुम्ही 4 वर्ष तुम्ही अभ्यास केला, असं कधी वाटलं नाही की पहिलं वर्ष गेलं, दुसरं वर्ष गेलं, तिसरं वर्ष गेलं, कुठेतरी थांबलं पाहिजेत किंवा प्रेशर येतंय, घरून प्रेशर येतंय?
असं वाटायचं बरंचदा की बाबा आपण करतोय, चुकतोय का कुठे, नाही झालं तर पुढं काय, ब्लँक व्हायचं बऱ्याचदा. पण माझे दाजी आहेत स्वप्नील जगताप, त्यांनी खूप मोटिवेट केलं. ते म्हणायचे की मी आहे ना, तू कर. ते फक्त तेवढं त्यांचं वाक्य असायचं, मी आहे ना, तू कर, तू पुढे, तू कोणाचा विचार करू नको, तू तर कर, काय नाही होत, होईल, तू कर. मग असं वाटलं की म्हणायचं नाही आता परत करायला लागायचं. ज्या दिवशी मला वाटेल ना की नाही होणार, त्यांच्याशी एकदा बोलून घ्यायचो, ते सांगायचे नाही करू शकतोय. वाटतं सगळ्यांना की नाही होणार, चुकतोय, 3 वर्ष अपयश आलंय आणि खूप लहान लहान गोष्टी चुकतोय, असं नाही खूप मोठ्या रॉकेट सायन्स चुकायचं, असं काय नाही. खूप लहानशी गोष्ट काय चुकायची, प्री जायची, मुख्य जायची, असं व्हायचं. 1-2 मार्कांनीच रिझल्ट यायचे. आता पण असं काही झालं नाही की 30-40 मार्कांनी रिझल्ट गेला, हार्डली 1 मार्क 2 मार्क एखादा क्वेश्चनमुळे चुकायचं. ते आपल्याला तुम्हाला क्वेश्चन रात्रभर जाग असं दिसायचं डोळ्यासमोर, स्वप्नात तोच क्वेश्चन यायचा की अरे हा हा क्वेश्चन चुकलोय आणि माहीत असताना चुकलोय.
असं वाटायचं. पण नंतर मग वाटायचं की नाही, ह्या गोष्टी आपण कव्हरअप करून पुढे जाऊ शकतोय. लहान लहान गोष्टी आहेत, आलोय, जवळ आलोय, करूयात आपण, होऊन जाईल. स्वतःला सांगत पुढे आलोय पुढे पण.
तुम्ही जे आत्ता म्हणले की माहीत असताना पण चुकायचं, नक्की काय चुका होतात अशा की जे आपल्याला माहिती असतं ते आपण चुकून येतो? बरेच मुलं सांगतात नाही नाही याचं उत्तर मला माहिती होतं, पण ते घरी आल्यावर कळतं अरे याचं मी उत्तर चुकीचं लिहिलं आहे. नक्की कुठल्या चुका होतात?
प्रीला एक क्वेश्चन होता, लता मंगेशकर यांची डेथ झाल्यानंतर एक क्वेश्चन पडला होता. तर त्या क्वेश्चनचा आन्सर मला माहीत होतं, आशा भोसले आन्सर आहे. पण वाटायचं की अरे नाही, यावर्षी लता मंगेशकर यांचं निधन झालंय, क्वेश्चन त्यांच्यावरच फिरला असेल तर. मला वाटायचं की नाही, आशा भोसले उत्तर आहे, पण मी लता मंगेशकर म्हणून टिक करून आलो. आणि नंतर आलं तिकडे नाही, अरे आशा भोसलेच होतं. स्वतःवरती विश्वास ठेवायला पाहिजे होता. स्वतःवरती डाऊट घेतल्यामुळं मी लता मंगेशकर उत्तर लिहिलं आणि ते चुकलं. अशा चुका व्हायच्या माझ्याकडून, किंवा माहीत होतं पण लिहिताना मी वेगळं लिहिलं.
अच्छा. जनरली अभ्यास करत असताना तुम्ही 4 वर्ष अभ्यास करत होते, एकाच लायब्ररीत होते, तुम्हाला भरपूर आणि मित्र तुमच्याकडे भरपूर आहेत, सो तुम्हाला माहिती असेल की काय चुका करतात विद्यार्थी, म्हणजे कुठल्या चुका होतात किंवा तुम्ही पण चुका केलेल्या आहेत, नक्की कुठल्या चुका टाळल्या पाहिजे?
विद्यार्थ्यांना आयोगाला काय पाहिजे हे बघत नाहीत, स्वतः काय करू शकतो हे बघतात. आपण आयोगाला काय हवं हे जर बघितलं ना तर पेपर खूप सोपा जातो. तुम्ही आता बरेच जण असं म्हणतात की सायन्स अवघड जातं, सायन्स अवघड जातं. एकदा करा, एक वर्ष द्या सायन्स, होऊन जातं. पोरं म्हणतात सायन्स अवघड जातं म्हणून सायन्सला करतच जात नाही आणि सायन्स जास्त मार्क आलाय, त्यामुळे बऱ्याच जणांचा रिझल्ट जातो.
आणि त्याच्यामध्ये रिझल्ट जातो,
सायन्स नाही जमत, मॅथ्स नाही जमत, जमत नाही ना, एक वर्ष द्या, पूर्ण वेळ द्या, ते परफेक्ट करा, हात कोणीच धरणार नाही तुमचा. बाकी सगळेजण इतिहासात सगळेजणच पाठ करतात, पॉलिटी सगळे पाठ करतात, जॉग्राफी सगळे पाठ करतात, पण सायन्सच्या कन्सेप्ट एकदा समजून घ्या. असं होऊ शकतं की तुम्ही सायन्सच तुम्हाला आवडायला लागेल आणि सायन्सच तुम्ही परफेक्ट केलं तर उद्या मग तुमचा हात कोणीच धरणार नाही. आणि ज्या आत्ता मी बऱ्याच जणांचे बघतो की सगळेजण तेच म्हणतात, अरे करंट, अरे सायन्स, अरे मॅथ्स, ह्याच गोष्टी चुकतात. मी असं कधीच कोणाचं ऐकलं नाही की अरे यार जॉग्राफी मला चुकलं, मला जॉग्राफी काहीच येत नाही. मुलांचे ठरले सब्जेक्ट ते तीनच सब्जेक्ट सगळ्यांना वीक जातात.
बरोबर. मॅथ्स, सायन्स,
ते जर तुम्ही थोडं त्याच्यावरती कष्ट केलं ना तर बऱ्यापैकी सगळा मार्ग सोपा आहे आणि ते करायला जात नाहीत.
बरोबर. खरं तर जो अवघड जातोय विषय त्याच्यावरती जास्त मेहनत घेतली पाहिजे. आपले मुलं ते बाजूला ठेवतात आणि जे सोपं आहेत त्याच्यावरती ट्राय करत असतात.
आणि PYQ अशी गोष्ट आहे ना जी तुम्हाला डायरेक्ट असं तुमच्या MPSCच्या ह्याच्यामध्ये रोडच दाखवतात तुम्हाला की हां हा क्वेश्चन येऊन गेलाय, असं असं पण असतं, ही पण कन्सेप्ट आहे, ही पण टर्म आहे, अशा टर्म दुसऱ्या कोणत्या ते बघ. मग त्या PYQवरनं ना तुम्हाला पूर्ण पुढचं करून जातं की प्रीचं तर 100% होऊन जातं PYQवरून. तुम्ही पूर्वपरीक्षेसाठी PYQ पाठ करणं महत्त्वाचं आहे.
ते कशातून करायचे?
PYQचे बरीच पुस्तकं आता बाजारात आहेत, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचे बरेच पुस्तकं आहेत. मी एक करायचो की मी PYQसाठी क्वेश्चन पेपरच प्रिंट काढून आणायचो आयोगाचे.
प्रिंट आयोगाच्या डायरेक्ट,
कारण कसं होतं, एखादा टॉपिक वाईज तुम्ही जर PYQ करत गेला ना तर तुमच्या डोक्यात जसं की हाच टॉपिक आहे, हेच उत्तर असणार आहे.
म्हणजे लॉजिक लावून त्याचं उत्तर तुम्ही काढू शकता.
हां, जर तुम्ही ज्यावेळेस क्वेश्चन घेता त्याच क्वेश्चन सगळे मिक्स असतात क्वेश्चन पेपर घेतल्यावरती, त्यामुळे तुम्हाला डोकं जास्त लावावं लागतं तिथे.
आणि बाकी कुठलं मटेरियल वापरायचं तुम्ही प्रिलिमसाठी?
तो विचार जास्त खोल होता. प्रिलियम आणि मेन्सला मी असा विचार करायचो की कमीत कमी वाचता आलं पाहिजे. म्हणजे मेन्सला तुम्हाला एम लक्ष्मीकांतच वाचावं लागणार आहे.
बरोबर.
मग मी प्रीला पण मुद्दाम एम लक्ष्मीकांतच वाचायचो. कोणी काय पण म्हणते, अरे हे पुस्तक शॉर्ट नोट्स आहेत, फक्त प्री पुरतं आहे. मी म्हणायचो मी आधीच आळशी माणूस आहे, आता प्रीला एक वेगळं वाचून परत मेन्सला का वेगळं वाचू मी?
डबल डबल.
<laughs> नाही, मी प्रीला पण एम लक्ष्मीकांत वापरणार, मेन्सला पण तेच वापरणार.
बर.
थोडं हार्ड का असेना पण तेच वापरायचं आहे. देसले सरांचं पुस्तक जवळजवळ पाठच केलं होतं मी. प्रीला बरेच जण म्हणायचे अरे कोळंबे सरांचं वापरायचं किंवा ह्या नोट्स आलेत नवीन इकॉनॉमिक्सच्या, त्या वापर. नाही, ते पुस्तक आहे तेच पाठ करायचं आम्हाला, दुसरं काहीच नको.
अच्छा.
मला मेन्सला परत काम वाढवायचं नाही माझं. आता जे आहे तेच करेन मी पूर्ण.
आणि बाकी सब्जेक्टसाठी?
इतिहासाला मी समाधान महाराज सरांचं पुस्तक वापरलं होतं आणि कुदळे सरांचं समाजसुधारकाचं एक वाचलं होतं.
समाजसुधारणा.
आणि जॉग्राफीला मी जास्त नव्हतं काय केलं. जॉग्राफी शाळेपासून जरा जास्त आवडीचा होता म्हणून फक्त स्टेट बोर्ड जास्त फोकस केलं मी जॉग्राफीचे. आणि सौदी सरांचा थोडाफार रेफरन्स घेतला होता. आणि सायन्स खरं सांगायचं तर डिग्री सायन्स बॅकग्राऊंडची असल्यामुळं सायन्सला जास्त प्रॉब्लेम आला नाही कधी. पण मी सायन्सला शक्यतो तरी स्टेट बोर्ड वापरले होते, बाकीचं जास्त काय वापरले 11वी 12वीचे वापरले. सगळेजण असं करतात की 10वीपर्यंतचे वापर सोडून देतात. मी असं माणूस होतो की मी 11वी 12वीचे सायन्स वापरले होते स्टेट बोर्ड, कारण की ते जरा जास्त जवळचे वाटायचे सायन्ससाठी केलं तर म्हणून. आणि बाकीचे एन्व्हायरमेंट वगैरे मी मायनर मायनर शंकर IAS वगैरे असे वापरले होते एन्व्हायरमेंटला वगैरे.
अच्छा. आणि ज्यावेळेस तुमचा फायनल रिझल्ट आला त्यावेळेस कुठं होते?
रूममध्येच होतो.
म्हणजे पुण्यातच.
हां,
घरी कसं कळवलं?
दाजी एवढे ऍक्टिव्ह आहेत की दाजीने माझ्या आधी दाजीने रिझल्ट पाहिला होता.
बर.
दाजीनी फोन केला की रिझल्ट लागला, रिझल्ट लागला. मला चेष्टा करतात काय की दाजी म्हणजे असं मित्र असल्यासारखे. मग लागला रिझल्ट वगैरे. आणि माझ्या आधी दिदीने घरी फोन करून सांगायला सांगितलं लागला निकाल, असं झालं झालं.
बर.
आणि मग मी घरी फोन केला मम्मीला. आणि आमची मम्मी अशी आहे की काही जरी गोष्ट सांगितली ना पहिला रडते, चांगले असू दे वाईट असू दे काही असू दे, एखादं इमोशनल गाणं जरी ऐकलं तरी आमची मम्मी रडते, एवढी इमोशनल स्त्री आहे ती.
बर.
मी बघितली सगळ्यात इमोशनल व्यक्ती ती आयुष्यातली. आणि एकदा 21ची प्री निघाली त्यावेळेस मी सांगितलं की आई माझी 21ची प्री निघाली असं तसं. आणि तिला प्री मेन्स वगैरे करणे, तिला सांगायचं पायरी, पहिली पायरी, दुसरी पायरी, तिसरी पायरी, पहिली पायरी माझी क्लिअर झाली असं झालं झालं. त्यावेळेस ती लय रडली. आणि असं झालं की निकाल लागल्यासाठी मी फोन केला सांगायला की मी अधिकारी झालो. आमच्या मम्मीची रिॲक्शनच नाही, रडलीच नाही. जी स्त्री प्रत्येक गोष्टीत रडली ना ती त्या दिवशी रडलीच नाही. मी म्हणलं मम्मी रड की. <laughs> मी सांगते म्हणलं रड, ती म्हणते मला माहित होतं तू होणार. <laughs> म्हणलं पूर्ण परीक्षा पास झाल्यावरती जेवढी एवढी रडली होती. आता मुख्य झालं इंटरव्ह्यू झाला, सगळं झालं, निकाल झाला, ओपन मध्ये सिलेक्शन सगळं होतं, आणि तू रडली नाही.
तर म्हणजे मला माहित होतं, माझा विश्वास होता तुझ्यावरती, तू होणारच. म्हणलं अरे वा, हे पण नवीन आहे. एवढ्या वर्षात मी वयाच्या 27 वर्षात रोज रडणारी बाई मी न रडलेली बघितली, ते पण एवढ्या मोठ्या गोष्टीसाठी रडलीच नाही.
ते एवढ्या मोठ्या गोष्टी.
म्हणायचं काय असेल. तो एक किस्सा खूप मला आज तो सगळ्यात अविस्मरणीय म्हणजे लक्षातच राहील की बाबा आईला सांगतोय आणि माझी आई न रडता पहिल्यांदा पूर्ण गोष्ट ऐकून घेतली. छान वाटलं ते.
अच्छा, म्हणजे अर्थातच आनंदाश्रू हे असतात, परंतु त्यांचा तेवढा विश्वास पण होता आणि पहिली पायरी पास झालाय म्हटल्यावरती पास होणारच, अधिकारी होणारच हे त्यांनी गृहीत धरलेलं होतं.
हा हा
कदाचित त्याचा तो परिणाम असू शकतो. ठीक आहे. बरेच विद्यार्थी असतात की आता आपण पाहतो की DESCRIPTIVE पॅटर्नमुळे बरेच जण नाराज आहे. आपण सगळं मागचं रामायण महाभारत पाहिलं, आंदोलन वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. आता फेस करणं आहे कारण परीक्षा आली, काय केलं पाहिजे?
पहिला हे विचार केला पाहिजे की जे जुने विद्यार्थी आहेत, जे तुम्हाला संधीच देत नाहीत, ते जुने विद्यार्थी आता तुम्हाला एक संधी देत आहेत की नवीन पॅटर्न आहे, तुम्ही ह्याच्यात तुम्ही स्वतः चमकू शकताय. ज्यांचा 7-7, 8-8 वर्षाचा ऑब्जेक्टिव्हचा अभ्यास आहे ना, ते नवीन पोरांना संधी देत नाहीत. इव्हन जुन्या पोरांना पण संधी देत नाहीत ते, जे त्यांचा पाया बसलाय. आता ही अशी संधी आहे ना जी सगळ्यांना समान आहे. समान संधीमध्ये अभ्यास करणं कधी पण सोपं असतं. आणि जुन्या ह्याच्यामध्ये संधी समान नव्हती, ज्यांचा जास्त अभ्यास आहे ते जास्त फेवरमध्ये असायचे. आता असं सगळ्यांना संधी समान असल्यामुळं पोरांना करण्यासाठी एक खरंच हा गोल्डन अपॉर्च्युनिटी म्हणता येईल. पहिले 2-3 वर्ष पोरांनी ज्याचा खरंच स्ट्रगल होईल ना, ज्यांनी खरंच कष्ट केले प्रामाणिकपणे, त्याला यश नक्की मिळेल.
अगदी बरोबर. पण मग या डिस्क्रिप्टिव्हची तयारी कशी करायची?
स्टँडर्ड रेफरन्स वापरले पाहिजेत, कारण की तुम्हाला लिहायचं आहे. आता असं नाही की तुम्हाला तिथे समोर ऑब्जेक्ट दिसते, तुम्ही त्याच्यावरून काहीतरी कन्क्लुजन काढू शकताय. तर स्टँडर्ड रेफरन्स म्हणजे UPSCचे बरेच मटेरियल आता मराठीतून अवेलेबल आहेत, बऱ्याच क्लासेसनी वगैरे अवेलेबल करून दिलेत. तर त्याच्यातून तुम्ही UPSC थोडेफार रेफरन्स घेऊन UPSCचे PYQ बघून किंवा UPSCच्या आन्सर रायटिंगचे क्वेश्चन बघून तुम्ही एक रेफरन्स घेऊन तुम्ही अभ्यासाला चालू करू शकता. नोट्स कशा काढाव्यात याचं बरेच ठिकाणी अवेलेबल आहे की बाबा काय केलं पाहिजे नोट्स काढताना, तुम्ही काय कसा विचार केला पाहिजे वाचताना, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्हाला आता लिखाण करायचं म्हणजे ती क्वेश्चन पण बदलतात. ते असं सांगणार नाही की तुम्ही आता डायरेक्ट ही तारीख सांगा कोणती होती, तसं नाही विचारणार. भारतातील शिक्षणाची परिस्थिती कशी होती आणि कशी झाली असा प्रश्न आला, तुम्हाला ते सगळं डिस्क्रिप्ट एक फ्लो लिहिता आला पाहिजे, अशी अपेक्षा असते त्यांच्याकडून. आणि तुम्ही अभ्यास करता पण तसा फ्लोमध्येच अभ्यास केला पाहिजे. लक्षात ठेवताना तो फ्लो लक्षात ठेवला पाहिजे, जी तुम्हाला पण मदत होईल आणि तुम्हाला उद्या आन्सर लिहिताना पण मदत होईल.
बरोबर, नक्कीच. रिझल्ट लागल्याच्या नंतर बऱ्याच जणांनी कुणी असं विचारलं का, हे फूड सेफ्टी ऑफिसर किंवा FSO म्हणताय, नक्की काय आहे, त्याची काय कामं असतात?
असं होतं की बरेच जणांना ही पोस्टच माहीत नव्हती काय, तर गावाकडे बरेच जण म्हणायचे की भेसळ अधिकारी. <laughs> असं बऱ्याच जणांनी म्हणले की अरे हां, भेसळ अधिकारी झालेस का? मग त्यांना सांगावं लागायचं नाही, भेसळ थांबवणारा अधिकारी झालोय मी, भेसळ करणारा नाही.
भेसळ करणारा नाही.
मग त्यांना थोडं थोडं सांगत बऱ्याच जणांना असं वाटायचं की बाबा रेशनच्या दुकानात शिदा वाटणार आहे का हा, किंवा परत एक जण म्हणले की मार्केटात माल घेऊन विकणार का? मग त्यांना सांगावं लागलं की नाही, जी अन्नामध्ये भेसळ होते, ज्याचे आरोग्यावर दुष्परिणाम होतात, त्यांच्यावर जो कारवाई करतो ना तो अधिकारी झाला. मग तसं म्हणल्यावर ती एक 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 प्रत्येकाला सांगावं लागायचं सुरुवातीला बऱ्याचदा. नंतर मग लोकांनी पण थोडं सर्च वगैरे करायला चालू केलं. त्यानंतर कळलं की बाबा हां, असं असं एक अधिकारी असतो किंवा जो अन्न सुरक्षा आणि हेल्थवरती जी इफेक्ट होतात अन्नाचे त्याचा विचार करतो.
ओके. काय नक्की कामाचं नेचर कसं असतं तुमच्या, काय माहिती?
असं आहे की अन्न सुरक्षा अधिकारी म्हणजे नावातच आहे अन्न सुरक्षा, म्हणजे अन्नामध्ये होणारी भेसळ ती प्रामुख्याने थांबवणं हे गोल असतं.
भेसळ.
आता तुम्ही बरंच ऐकलं असेल की पनीर, खोटं पनीर सापडतं किंवा मधामध्ये भेसळ झाली, दुधामध्ये भेसळ झाली, ह्याच्यावरती विविध ठिकाणी छापे टाकून त्याचं दुष्परिणाम, परत लोकांमध्ये जनजागृती करणे, हे असे काम असतात की ज्याच्याकडे म्हणजे माणसांना समजलं पाहिजे की सुरक्षित अन्न म्हणजे काय, आणि आपण ही पावलं उचलायची की लोकांपर्यंत सुरक्षित अन्न पोहोचलं पाहिजे असं. मग त्यासाठी जिथे जिथे खाण्यायोग्य औषध सोडून खाण्यायोग्य सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्याचा चांगला सोर्स लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी अन्न सुरक्षा अधिकारी काम करतो.
ओके. म्हणजे अर्थातच खूप पुण्याचं काम तुम्हाला करायचं आहे, कारण आपण पाहतो की भेसळ आज अशी कुठली गोष्ट नाही की त्याच्यामध्ये भेसळ होत नाही.
हो,
प्रत्येक गोष्टीत म्हणजे आपण जे खातोय ते भेसळयुक्तच खातोय, ते भेसळमुक्त करण्याचं काम तुमच्या हाती म्हणजे पुण्याचं काम आहे.
जवळजवळ सर्व.
अर्थातच ज्यावेळेस तुम्ही आता FSOचा अभ्यास करत होते, तुम्ही पास झालात, तुम्हाला पोस्ट मिळाली, तुम्ही राज्यसेवेची तयारी करताय किंवा करत होते, राज्यसेवेतूनच ही पोस्ट दिली, काय पुढचा प्लॅन आहे अभ्यासाचा?
सध्या राज्यसेवेचा विचार करतोय 25चा. मी स्वतः DESCRIPTIVE आता पॅटर्न बघितलाय, त्यामुळे मला स्वतः कॉन्फिडन्स आला की DESCRIPTIVE करावी. मग मी आता 2025च्या हिशोबाने हालचाल चालू केली. आत्ताच 24 होणार नाही, पण 25साठी मी आत्ताच तयारी चालू केली आहे.
अच्छा, आता आपण वास्तव कट्ट्यावर बोलतोय, 2-3 वास्तववादी प्रश्न एका वाक्यात उत्तर द्या. क्लासची गरज असते अधिकारी बनण्यासाठी?
नाही, जर तुम्ही एखाद्या विषयात खूपच तुम्हाला अडचण असेल तर लावावं, पण एवढी नाही गरज पडत.
अच्छा, ओके. म्हणजे गरज असेल तर, म्हणजे पुण्यात आलाय किंवा कुठल्या जिल्ह्यात आलाय आणि क्लासच लावला तर अधिकारी होतो असं काही नाही, पुण्यातच आलं पाहिजे अभ्यासाला.
तरच लावलंच पाहिजे असं नाही, नाही असं काही नाही. नाही, गावाकडे राहून माझ्याशी बरेच मित्र जे गावाकडे राहून अधिकारी झालेत, गावाकडे राहून तालुक्यात खेड्यात राहून सुद्धा अधिकारी होतात, हे पण बऱ्याच जणांनी प्रूव्ह करून दाखवले. त्यामुळे पुण्यात याची काहीच गरज नाही.
अच्छा. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आता ऑनलाईन आणि ऑफलाईन, कोण सांगतो ऑनलाईन क्लास करा जर करायचा असेल तर, कोण म्हणतो ऑफलाईन क्लास करा, त्या दोन्हीमध्ये डिफरन्स होऊ शकतो जर मार्गदर्शन घ्यायचं असेल तर.
त्याबद्दल जास्त असं माहीत नाही, पण ऑनलाईनचा फरक पडत असेल, म्हणजे तुम्हाला जर वेळ वाचतो ऑनलाईनमध्ये तर काही करायला अडचण नाही. ऑफलाईनसाठी तुम्हाला पुण्यात यावं लागणार, तो खर्च वाढेल, ते येण्या जाण्याचा डिस्टन्स वाढेल, ते सगळा परत तो त्रास, उन्हाचा त्रास, ह्याचा त्रास. त्यापेक्षा ऑनलाईन तुम्ही निवांत घरात बसून, गावाच्या ठिकाणी बसून तुम्ही ऑनलाईन क्लास करू शकताय.
किती वर्ष स्वतःला आजमावण्यासाठी दिले पाहिजेत या क्षेत्रात?
मी असं प्रत्येकाला सांगता येणार नाही की मी स्वतः 4 वर्ष ह्यात दिलेत, पण मी असं ठरवलं होतं की नाही, 2024 हे माझं शेवटचं असेल, 24 नंतर काहीतरी स्वतःचा विचार केला पाहिजे की परत मी ह्याच्यात अडकणार नाही.
नक्कीच.
4-5 वर्ष तरी विद्यार्थ्यांनी विचार केला पाहिजे आणि कळतं आपल्यालाच की आपण कुठपर्यंत जाऊ शकतोय, कारण की आपण सगळ्यांना खोटं बोलू शकतोय पण आपण स्वतःला खोटं बोलू शकत नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या चुका आणि आपण काय करतोय आणि काय करू शकतो हे माहीत असतं.
बरोबर. म्हणजे आपण जर यशाच्या जवळ जात असेल तर थांबायला हरकत नाही, पण आपण प्रिलिमच जर 8-8 वर्ष पास होत नसेल, अर्थात माझ्या या बोलण्याचा राग येतो विद्यार्थ्यांना, पण 8 वर्ष जर आपण प्रिलिम पास होत नसेल तर स्वतःला ओळखलं पाहिजे. नक्कीच. खरं तर आजच्या या पॉडकास्टमध्ये तुम्ही तुमचा प्रवास तर सांगितला, तुमच्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी सांगितली, म्हणजे बहुमूल्य सल्ले पण दिले आणि तुमचे अनुभव सांगितले, त्याचा निश्चितच विद्यार्थ्यांना फायदा होईल. खरं तर तुमचं स्वप्न जरी साकार झालेलं असलं तरी पुढची स्वप्न तुमची बाकी आहेत. तुमचा राज्यसेवेचा अभ्यास चालू आहे. 2025ला तुम्ही पॉझिटिव्हली पाहताय, निश्चित तुम्हाला यश मिळेल, कारण तुम्ही डिस्क्रिप्टिव्हला पॉझिटिव्ह अँगलनी घेताय. अर्थातच तुम्हाला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा आणि येणारी जी काही परीक्षा आहे या परीक्षेमधून तुमच्या आवडीची पोस्ट किंवा तुमची जी काही ड्रीम पोस्ट आहे तुम्हाला ती मिळेल. आपण वास्तव कट्ट्यावरती आलात आणि सगळ्या गोष्टी गप्पा मारल्या, सविस्तर आपण चर्चा केली, त्याबद्दल आपण खूप खूप आभार. Thank you.